नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग या मालिकेच्या पुढील येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे की अर्जुन हा सायलीसाठी एक स्पेशल अशी अंगठी घेऊन येतो आणि तो गुडघ्यावर टेकून सायलीला बोलतो, मी सायली 7 जन्म नाही तर पुढचे 70 जन्म तू माझी बायको होशील का, असं बोलून तो तिला अंगठी देतो आणि तेव्हा सायली देखील अतिशय प्रेमाने अर्जुनकडे पाहत असते. त्यानंतर आपण पाहतो अर्जुन हा सायलीसाठी एक प्रेमपत्र देखील लिहितो आणि ते वाचून सायली ही अतिशय आनंदित होते व दोघे एकमेकांकडे प्रेमाने पाहू लागतात. त्यानंतर आपण पाहतो अस्मिता ही अर्जुनला बोलते, अर्जुन तुला आज काय आहे ते लक्षात आहे का? तेव्हा अर्जुन बोलतो, हो मला लक्षात आहे, आज चॉकलेट डे आहे आणि मी माझ्या सायलीसाठी तिच्या आवडीचे स्पेशल चॉकलेट मागवणार आहे. तेव्हा सायली बोलते, नाही असे चालणार नाही, आज माझ्यासाठी माझ्या आवडीचे चॉकलेट तुम्ही घरीच बनवायचे आहे. आणि तेव्हा अर्जुन हा अतिशय गोंधळून गेलेला असतो. त्यानंतर आपण पाहतो सायली ही घरामध्ये सर्वांच्या समोर चेतनला बोलते, चैतन्य भाऊजी आज आपल्याला काय काय काम करायचे आहे. तेव्हा चेतन बोलतो की आज आपल्याला NKच्या साईटवर देखील जायचं आहे. आणि तेव्हा अर्जुन हा आवक झालेला असतो आणि तो सायलीला बोलतो, बायको तू त्या साईटवर जाणार नाही म्हणजे नाही. आणि तेव्हा चैतन्य आणि सायली हे काहीच उत्तर देत नाही आणि त्यानंतर सायली व चैतन्य हे त्या साईटवर निघून जातात. आपण पाहतो की सायली ही साईटवर गेलेली असते आणि ती फोनवर बोलण्यामध्ये दंग असते आणि तेव्हा सायलीवर काहीतरी संकट येणार असतं याची तिला चाहूल लागलेली असते. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये साईटवर सायलीवर जीवघेणा हल्ला होणार का हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांच्या नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.